सह्याद्री किती बलाढ्य आणि किती सुंदर आणि किती देखणं आहे हे पाहायचं असेल तर या जागेवर येणं मस्ट आहे. माझ्या मागं दिसतोय तो वरंधा घाट, त्याच्या खाली आहे ती काळ नदी आणि हे तुम्हाला माझ्या मागं दिसतोय तो लिंगाणा किल्ला आणि त्याच्याच पुढे दिसतोय दुर्ग दुर्गेश्वर रायगड. आणि मी तुम्हाला याची संपूर्ण माहिती देणार आहे. प्रवास सुरू होतो आमचा पुणे जिल्ह्याच्या शेवटच्या गावात जाण्यासाठी, पण नियतीला काही आमचा प्रवास शांत होऊ द्यायचा नव्हता आणि भयानक अशा पावसात आम्ही अडकतो आणि देवासारखे हे बाबा येतात आणि आम्हाला वाचवतात आणि दाखवतात आम्हाला सुंदर रायलिंग पठार, लिंगाणा किल्ला आणि रायगड. तर मंडळी, आपण आलोय रायलिंग पठारावर आणि रात्री भर पावसात बाबांनी आपल्याला घरात राहायला जागा दिली. बाबांचं नाव विठ्ठल मोरे आणि तुम्ही जर रायलिंग पठारावर फिरायला येणार असाल तर बाबा तुमची राहायची, खायची, प्यायची सगळी सोय सोय करणार आणि बाबा गाईड म्हणून तुमच्या सोबत येणार. आणि बाबा सिंगापूर गावात राहतात. सिंगापूर गावातून पायथ्याला, पायथ्यापासून आपण इथं फक्त चाळीस मिनिटात येतो.